ब्लाऊज शिवला दिवसभर.
जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? 2-3 दिवस झाले बाबा, आम्ही काही फिरायला नाही आलो, व्हिडिओ नाही टाकला, काहीच नाही. पाणीच चालू आहे, काय करता राजा? <laughs> पाणीच चालू आहे. आजही आम्ही दोघी जणी उरलो, दोघी जणी ते तिकडे बसल्या मांग. सांगा मग काय करता? उद्या पोळा आहे बापा, शेतकऱ्याचा सण आहे. पोळा हा वर्षातून एकदाच येते. काहून तर वर्षभर शेतकऱ्यासोबत धावते बैल, त्याच्यामुळे मानाचा त्याचा पोळ्याचा सण असते. पोळ्याबद्दल सांगायचं झालं तर अगोदरच्या दिवशी बैलाला आमंत्रण देतात, खालमहिने करतात, फळे करतात, तूप आणि हळद लावून बैलाचे खांद पुसतात, त्याला चांगल्या प्रकारे आमंत्रण देतात. नंतर दुसऱ्या दिवशी मग पोळा होते. मग पोळ्याच्या दिवशी बैलाला पहिले शेतातून चारून आणतात वावरातून, मस्त त्याला मारत नाहीत त्या दिवशी, रागावत नाहीत. नंतर दुसऱ्या मग त्या दिवशी त्याला चांगलं धुवून धावून बैलाचे शिंगायले रंग लावून पूर्ण सजवून पूर्ण तयारी करून मग पुरणपोळीचा नैवेद्य देतात. ठोंबरा, पुरणपोळी, वडे, भजे सगळं जे केलं ते बैलाला पूर्ण कोपरात ताटात पूर्ण त्याला सजवून त्याला जेवण देतात. कारण हे मला कसं माहीत आहे, माझ्या बाबाच्या घरी बैल होते आणि माझे बाबा बैलबंडीचंच काम करत होते खूप वर्षापासून. आता माझे वडील बाबाही वारले, माई आई वारली, आमचे भाऊ नोकरी आली आहेत बाबा, ते काय त्याला काय करायचं काम पडते, ते आणतात मातीचे बैल बंडी हे जो हे त्याले जरासा भात ठोंबरा गिमरा कुठचा आहे बापा, आता भात मात टाकतात आणि बस सजवतात आणि वावरात नेऊन ठेवतात. खेड्यावर वावर आहे माझ्या बाबाचं, माझा भाऊ येते आणि त्या बैल त्या वावरात ठेवून देते. म्हणून बैलपोळा हा खूप चांगल्या रीतीनं आणि पद्धतीनं चांगला करतात. काहून तर त्याच्या माता आपण आहोत. बैलबंडीच वावरात धावली नाही. आता लोक म्हणतात ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर किती असले तरी बैलाचं काम पडतेच. बैल हा आपला चांगला सोबती आहे, आपल्याला धावून पिकून आपल्याला खाऊ घालतो, म्हणून आज आपण आहोत. पण लोकायले असं वाटते बैल काय ट्रॅक्टरात आमच्या घरी बैलाचं काय काम पडते, असं नसते. बैल आपल्यातलाच माणूस आहे आणि चांगल्या रीतीनं पोळ्याचा सण तुम्ही पण चांगला करा, आम्ही पण करतो. असं आहे, मग काय करता.
लोक कोणी पोळा करतात, कोणी नाहीत करत. त्याला वाटते बाबा बैल गिल कायले सजवा लागते. सजवा नाही लागत. याचा सण आहे, त्याचा सण आहे, पण बैल पोळा हा सर्वांचा सण आहे. का बरं? तर शेतकऱ्याचा सण आहे. आपणही शेतकरीच आहो ना. पीक वावरात पिकलं तेव्हाच खाऊ ना आपण. वावरात पिकलंच नाही तर काय खाणार आहे? काय ट्रॅक्टर काय मशीन तसंच आणून टाकते का वावराईनं? असं आहे. झालं का चहा पाणी? आमचं काय बापा, चहा पाणी आता घरी गेल्यावर काही भेटते न काही नाही. 1 घंटा लागते की 2 घंटे लागतात. घरी जा, लेकरं वागवा, नंतर मग चहा पाणी होईल. त्याच्या लेकराच्या शाळेची तयारी, तेव्हा आपल्याला भेटी का पोलिसीन बाई. <laughs> आमच्या अध्यक्ष बाई हात बापा आज आमच्यासोबत, बाकीच्या तिकडे बसल्या. मी म्हटलं चला बैल पोळ्याचा जरासा काहीतरी विचार. चुकलं असेल तर काही माफ करा, चुकलं असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता बैलपोळ्याचं काय महत्त्व आहे ते. ठीक आहे. बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा यूट्यूब फॅमिली. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय, जय शिवराय. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. वॉच टाईम काही वाढत नाही आणि तुम्ही काही माझे व्हिडिओ बघत ना, सपोर्ट करत जाना. जय भीम.